भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त वाडी अदमपूर येथे आजी माजी सैनिक व भीमशक्ती मंडळ भीमयोद्धा व प्रबुद्ध मंडळाच्या वतीने मोटारसायकल रॅली काढून विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला मानवंदना देण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते आणि त्यानंतर सायंकाळी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका सपनाताई खरात व त्यांचा संच यांनी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आपल्या गीतातून भीमा कोरेगावची शौर्यगाथा कथन केली व उपस्थित नागरिकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाडी अदमपूर, इसापूर, वाकोडी, जाफरापूर, उकळी बाजार येथील मंडळाने सहकार्य केले.
घटना आहे खरी भीमा नदी तीरी, घटना आहे खरी भीमा नदी तीरी, भीमा नदी तीरी. अठराशे अठरा अठराशे अठरा एक जानेवारी, अठराशे अठरा एक जानेवारी, अठराशे आले पेशवे चालून, आले पेशवे चालून पाचशे महारावरी, आले पेशवे चालून पाचशे महारावरी, आले पेशवे चालून. क्यों? क्योंकि गले में मटकी लेकर घूमे बरसों से वो गम था. खूप दिवसापासून तोंडाला मडकं आणि कमरेला झाडू होता. गले में मटकी लेकर घूमे बरसों से वो गम था. पेशवाई की राज में देखो ना कोई हमदम था. कोरेगांव की जंग में वो भारी पड़ा सुदेश, महारों का सिद्धनाथ वो खतरनाक बम था, वो खतरनाक बम था. बघा, घटना आहे खरी भीमा नदी तीरी, भीमा अठराशे अठरा अठराशे अठरा एक जानेवारी, अठराशे अठरा एक जानेवारी, आले पेशवे चालून, आले पेशवे चालून पाचशे महारावरी, आले पेशवे चालून पाचशे महारावरी, आले पेशवे चालून पाचशे महारावरी. उभे अठ्ठावीस हजार ठाकले, उभे अठ्ठावीस हजार ठाकले, किती होते?
अठ्ठावीस.
भीमा नदीच्या इकडच्या साईडला पाचशे महार आणि तिकडून अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार.
जुळतो का आकडा? अठ्ठावीस हजार भागेला पाचशे करा, किती होतात?
पाचशे.
हा, अबे जाणारे तुझ्यासारखे छप्पन पाहिले. अबे असं आहे का? हे महारांनी करून दाखवलेलं आहे. म्हणून घटना आहे खरी. भीमा नदी तीरी, भीमा नदी तीरी, भीमा नदी.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे आणि एक जानेवारी अठराशे अठरामध्ये भीमा कोरेगाव येथे पाचशे शूरवीर महारांनी जेव्हा पेशव्यांचा बाजीराव होता आणि त्या बाजीरावांना विचारणा केली की आम्हाला तुम्ही कोणत्या तऱ्हेची वागणूक देणार आहात, तेव्हा त्या पेशव्याच्या बाजीरावांनी त्या शौर्य वरांना एक असं म्हटलं की तुम्हाला सोयीच्या टोका एवढी सुद्धा आम्ही तुम्हाला जागा देऊ शकत नाही आणि तुमचा मान सन्मान जो आहे तो आम्ही करू शकत नाही. त्याचा त्या ईर्ष्ये मनाची ठरून जे इंग्रजाचे सैन्य होते, इंग्रजाच्या सैन्यांनी त्या अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाहून ते पळ काढू शकले, परंतु महाराजचे जे पाचशे शूरवीर सैनिक होते त्या पाचशे शूरवीर सैनिकांनी स्वतः पाण्याचा घोट न घेता एक अनाज पोटामध्ये नसताना सुद्धा जे अठ्ठावीस हजार पेशव्याचे सैनिक होते त्या अठ्ठावीस हजार पेशव्याच्या सैनिकाला चराचर तलवारीच्या धारेने कापले आणि या गुलामगिरीच्या याच्यातून मुक्त करून दिले. त्या शौर्य दिनानिमित्त त्या पाचशे शूरवीर महारांना या वाडी अदमपूर परिसराच्या वतीनं आम्ही सर्वजण त्यांच्या शौर्याचा एक अभिमान करतो आणि त्या शौर्य दिनानिमित्त या परिसरातील जे भीमसैनिक योद्धे जागृत झाले त्या सर्वांनी या शौर्य दिनाचं औचित्य साधलं, त्याबद्दल सर्वांच वाडी अदमपूर वासीच्या वतीनं मी मन.